पहिलं कडं भरायला चालू आहे बघा. पहिला भीमच भरायला चालू आहे. तेवढा भरला, तिकडे भरत होते बघा.
संपलाय टाइम सांगायला
काय चालू आहे इथं भरायला. इकडं नाही काही. इकडं भरायला चालू आहे बघा हे. भरपूर आले इकडं आता. म्हणजे दुसरं बनवायला लगेच असं हे संपल्यावर.
तिथून बनावं लागेल.
पहिलं कडं चालू आहे टाकायला. हे बघा असं टाकतो तो. इकडून भरीत आणले म्हणजे तो कधी आज पाणी वरून वाजत नाही वाटतं ना? कमी झाले का वाढले उलट?
बंद झालं.
हां, हे बघा असं टाकलं पहिलं कडं भरायला चालू. ते बघा तसं भरायला चालू कडं तुम्हाला दाखवते मी. हे बघा नेमकं, हे बघा कडं भरायला चालू तिकडून. इथून एवढं असं भरीत आणलं त्यांनी आता. तिथून वरून माल येते दाखवते पाईपातून खाली आणि ते पाट्याने घेते वरून टाकायला लागते, वरून टाकीतात मामा. तेव्हा
चला पोहता आलं.
चला कृष्णा,
त्याच्या डोक्यावर द्या उचलून. होय,
चलिन चलिन.
लय आणलं तुम्ही ते तसलं.
दोघं जण धरा की त्यांना उचलती का
या कच्चे खिलाडी काय ती.
नका व, म्हातारा माणूस आहे.
म्हातारे माणूसच काय ते.
हा, तुमच्यापेक्षा तर वयस्कर आहेत ना, जास्त दिवस काम केलेलं.
काम आमच्यापेक्षा जास्त करतात ना.
होय, काम बी जास्त करतात बिचारे, खरं आहे ते बी. हा,
त्यांना हजेरी मग जास्त वाढू नये.
किती आहे त्यांना?
मिस्त्री काम आहे त्यांच्याकडे.
त्यांना नऊशे
किती हाजरी आहे?
मिस्त्री ती हातावर असतात ते.
नऊशे त्यांना.
फक्त शंभर रुपये वाढून.
मग किती द्यायची वाढ?
सगळ्या पांगवायचं काय
हाताने कशाला त्या शिमिटाची लाग होती अहो.
एवढा बस एक तुकडा लावू का ना आपण?
दोनशे द्यायचे वाढून. हम्म?
हा, हजार रुपये पाहिजे त्यांना, हजार.
हजार
हम्म
जरा बरोबर कन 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 आणि एक झटका
काय मामा तुम्ही.
त्यांना हंड्रेड. बस भाऊ, इकडे नका, नाही का इकडे.
हं?
हा.
ना थोडे असतात काय वाटत नाही.
पण कोणी बघायला आलं काय आलं की ते पिणारच.
बघा नाही त्यांचे ट्रॅक्टर, प्रत्येक ट्रॅक्टरवर दोन दोन माणसं, तीन ट्रॅक्टर सहा माणसं, आणि त्या पॉकलँडवर दोन, म्हणजे सहा आणि दोन आठ माणसं, आणि ते मालक एक नऊ माणसं. ते एवढ्यात भरून निघन का एवढ्या मालात ह्यो?
नाही जाणार.
हम्म.
झालं बाय तुमचं होतंय पहिलं कडप. हा मिळाला पैसा कुठं लावायचा म्हणून होय, आपलं घरगुतीचं काय आहे? पाणी दिसत नाही रे आज पण लय.
बोरगावची हिर बांधली ना आम्ही, आहे की नाही?
कोण कोणत्या
बोरगावची हिर बांधली ना आपण.
हो.
बोरगावची काय सरकार?
वडगावची का बोरगावची?
बोरगावची.
ही आमची पण विहिरीतली, त्या नदीतली.
सरकारी सरकारी इकडली तिथून इकडून आली पाईपलाईन तुम्हाला.
हम्म.
ती ह्याला खडकीची का?
बोरगावची नाही, दुसरंच नाव आहे.
हा, खडकीची खडकीची.
सरकारी.